दोन महिन्यांपासून हसून जिरवतात, ठाकरेंना सोडून शिंदे तरले नाहीच का? तुमच्या सगळं ठीक आहे कसं म्हणायचं? आम्ही विसरून जातो महायुतीकडे बहुमत असताना बारा दिवस मुख्यमंत्री ठरवण्यात गेला. आम्ही विसरून जातो तुमच्यात ना मंत्रिपदावरून मतभेद आहेत ना पालकमंत्रीपदावरून. आम्ही विसरून जातो आपत्ती व्यवस्थापन समितीत तुम्हाला घ्यायचं देवेंद्र फडणवीस विसरले असतील. आम्ही विसरून जातो जालन्यातील सिडकोच्या नऊशे कोटींच्या गृहप्रकल्पाला तुम्ही मुख्यमंत्री असताना मंजुरी दिली आणि त्याच प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश देवेंद्र फडणवीसांनी दिले. आम्ही विसरून जातो तुम्ही अशाच कॅबिनेट किंवा फडणवीस असतात ते स्टेज शेअर करणं टाळता. शिंदे साहेब सगळ्यांना दिसते, दोन महिने झाले तुम्ही फक्त हसून जिरवताय. नेमकं घडलंय का? खरं तर बघितलं तर एकवीस जून दोन हजार बावीस ही अशी तारीख होती ज्या दिवशी एकनाथ शिंदेंनी बंड केलं होतं आणि त्यानंतर तीस जूनला त्यांचा शपथविधी पार पडला होता. प्रश्न अनेक तयार झालेले होते की एकनाथ शिंदेंनी असं का केलं? एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं की मी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमुळे हे केलं. आम्हाला कधीही हे मंजूर होणार नव्हतं की बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलं पाहिजे. आम्हाला निधी दिला जात नव्हता. अजित पवार अर्थमंत्री होते, निधी वाटपामध्ये दुजाभाव केला जात होता. आम्ही शरद पवार काँग्रेस यांच्या ताटाखालचे मांजर झालेलो होतो. आम्हाला आमच्या मतदारसंघामध्ये उत्तरं द्यावी लागणार होती. आम्ही कामं दाखवू शकत नव्हतो, म्हणून आम्ही हे बंड केलं, कारण बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या दावणीला बांधली गेली. आता ते स्टेटमेंट थोडंसं फिरलं आणि एकनाथ शिंदे आता ज्यावेळी आपल्या बंडखोरीचं वर्णन करतात त्यावेळी ते म्हणतात की काँग्रेस आणि शिवसेना यामध्ये कुठलाही फरक उरलेला नव्हता, शिवसेनेची काँग्रेस झालेली होती. आता राष्ट्रवादी त्यांनी त्यातून ड्रॉप केलाय, कारण राष्ट्रवादी महायुतीमध्ये सत्तेत सामील झालेली आहे. अनेक प्रश्न तयार होतात की एकनाथ शिंदे यांना आत्ताच्या घडीला डावललं जात आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना ही भाजपामध्ये विलीन करण्याच्या गोष्टी बाहेर येत आहेत, काही चर्चा घडू लागतायत, नेमकं खरं की खोटं? बरं, या नुसत्या वरवरच्या अफवा आहेत हे तरी कसं म्हणायचं? विचार करा. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला विधानसभा निवडणुकांचा निकाल लागतो. एकनाथ शिंदेकडे सत्तावन्न, अजित पवारांकडे एक्केचाळीस, भाजपाकडे एकशे बत्तीस, एवढं मोठं आमदारांचं संख्याबळ असताना तब्बल बारा दिवस महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन होऊ शकलं नाही. एकनाथ शिंदे आज रायगड आणि नाशिक या ठिकाणच्या दोन्ही पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली एकनाथ शिंदेमुळेच. आणि आता पुढे होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका, खरं तर असं वाटतंय की जोपर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाही तोपर्यंतच फडणवीस सध्या शांत आहेत आणि एकनाथ शिंदे सुद्धा तोपर्यंत फक्त हसवून जिरवण्याचा प्रयत्न करतात. कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या निवडणुका होण्या अगोदरच्या आणि निवडणुका झाल्यानंतरच्या सुद्धा शरद पवारांसोबतच्या बैठका कायम आहेत. कुठे ना कुठे काहीतरी खलबत सुरू आहेत असं म्हणायला वाव मिळतो. तिकडे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये फार ताणलंय असं चित्र दिसून येत आहे. कारण म्हणजे आज उद्धव ठाकरेंनी एक स्टेटमेंट केलंय की महानगरपालिकेच्या निवडणुकांना लागा, जेवढे धक्के द्यायचे तेवढे आता दिले गेलेले आहेत, यापुढेही मी धक्का पुरुष झालेलो आहे, मला जर धक्का बसला नाही तर मग तो दिवसच पूर्ण होत नाही, अशा पद्धतीने उद्धव ठाकरे सांगत होते. मात्र त्यासोबत ते म्हटले की महानगरपालिकेच्या निवडणुकीला कंबर कसून मैदानात उतरायचंय. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे खरं तर एकमेकांसमोर कसेच येत नाहीत, कारण आहे ही महानगरपालिका निवडणुका. उद्धव ठाकरेंची शिवसेना तोपर्यंत संपत नाही जोपर्यंत शिवसेना ही मुंबईमधून जात नाही, म्हणजे उद्धव ठाकरे हे मुंबईमधून जात नाही. मुंबई महानगरपालिका ही वर्षानुवर्ष उद्धव ठाकरेंच्या ताब्यात राहिली आणि ह्याच महानगरपालिकेला ताब्यात घेण्यासाठी एकनाथ शिंदेंची कसरत सुरू असणार आहे आणि एकनाथ शिंदेंना हीच महानगरपालिका सुद्धा हवी आहे. आणि या महापालिकेच्या निवडणुकांसाठीच फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकमेकांसोबत जुळवून घेतायत अशाही चर्चांना वाव भेटतो. खरं तर एकनाथ शिंदे हे माजी मुख्यमंत्री आहेत. अडीच वर्ष त्यांचा कार्यकाळ, कॉमन मॅन म्हणून तयार झालेली इमेज आणि ओव्हरऑल सरासरी जर ॲव्हरेज बघितलं तर एकनाथ शिंदेंनी अडीच वर्षांमध्ये बराचसा बॅकलॉग भरून काढला होता. कमीत कमी त्यांची इमेज काही प्रमाणावरती तरी त्यांनी सुधारलेली होती. पण अचानक ज्यावेळी सरकार बदल होतो किंवा मुख्यमंत्री बदल होतो त्यानंतर एकनाथ शिंदे डायरेक्ट टाइमलाईनवरून गायब होतात. ते स्वतःहून गायब होत आहेत की त्यांना गायब केलं जातंय हाही चर्चेचा भाग आहे. आतल्या गोष्टी तर अशा अनेक आहेत की देवेंद्र फडणवीस यांनी अनेक जे एकनाथ शिंदेंनी निर्णय घेतलेले आहेत, काहींना स्टे दिलेत, काहींचे चौकशीचे आदेश दिलेले आहेत, तर काहींवरती पुनर्विचार सुरू आहे. आणि विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे वारंवार एका स्टेजवर दिसून येतात. अजित पवार खुशही दिसतात, मात्र एकनाथ शिंदे त्यामध्ये नसतात. आणि एकनाथ शिंदे म्हणतात की हे मीडियाने उकरून काढलंय. मीडियामध्ये उलट जे दिसतंय किंवा जे दिसत नाही तेच तुम्ही करत असतात, अशातलाही भाग मोठ्या प्रमाणावरती असतोच. नाहीतर या बंडाची चाहूल जर अगोदरच मीडियावर आली असती तर कदाचित बंड फुटलं असतं. मात्र उद्धव ठाकरेंनाही शहाणं केलं गेलं होतं, पण उद्धव ठाकरेंनी तो विषय हलक्यात घेतला. अजित पवारांच्या बाबतीतही तेच घडतंय. अजित पवारांचे एक एक मंत्री अडचणीत येत आहेत. आज माणिकराव कोकाटे, मागे धनंजय मुंडे आणि आता अधिवेशन सुरू होत आहे. मात्र तरी सुद्धा अजित पवार जे आहेत ते मैदान सोडत नाहीये किंवा आपल्या एकाही मंत्र्याचा राजीनामा घेत नाही. या सगळ्या गोष्टी सांगतात की अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस तर जुळवून घेत आहेत, मात्र एकनाथ शिंदेंना साईडलाईन करण्याच्या हालचाली जोरात सुरू झाल्यात. आता दोन महिने होत आलेत, एकनाथ शिंदे अजून तरी हसून जिरवतायत. पण तुम्हाला काय वाटतं, पवारांना हाताशी धरून एकनाथ शिंदे आणखी काही एखादा मेगा प्लॅन ऍक्टिव्ह करतील की जशी चर्चा ऐकायला मिळते की एकनाथ शिंदेंची शिवसेना भाजपात विलीन करा आणि राज्य एकनाथ शिंदे साहेब तुमच्याकडे घ्या, म्हणजे या वरच्या लेवलच्या हायकमांडच्या चर्चा आहेत अशा ऐकायला मिळालेली एक चर्चा आहे. या सगळ्या घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. एकनाथ शिंदेंनी स्वतंत्र व्हायला पाहिजे की ठाकरेंसोबत बंड केलं किंवा ठाकरेंची शिवसेना फोडली, चिन्ह सोडलं तेव्हा एकनाथ शिंदेंचा हा भ्रम झालेला असावा की आपल्याला आता सगळं काही मिळेल. देवेंद्र फडणवीस आणि आपण कट्टर मित्र आहोत, ही मैत्री लॉंग टर्म पर्यंत टिकेल. पण हे राजकारण आहे, खुर्चीची हाव प्रत्येकाला आहे. त्यामुळे ठाकरेंना सोडून शिंदे तरलेत का, यावरती व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.